नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा. तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या Trekking Bhau यूट्यूब चॅनलवर.
मिळाला, जी की निसर्गाचा चमत्कार आहे मित्रांनो. निसर्ग सारखा किमया करत असतो आणि Sahyadri देखील आपला त्याला साथ देत असतो मित्रांनो. Sahyadri
भैरवनाथाच्या भैरवनाथाच्या मंदिरापासून अगदी एक पंधरा ते वीस मिनिटं जर तुम्ही चालत राहिला तर अगदी पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही किल्ल्याच्या मेन प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचता. हे तुम्ही
मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधण्यासाठी पाच हजार होनाची तरतूद केली होती.
जे बालेकिल्ला आहे,
असं बालेकिल्ल्याच्या थोडंसं अलीकड डोंगराच्या पोटाला कोरलेली आपल्याला तीन धान्याचे कोटर पाहायला मिळतात मित्रांनो. जे जय हिंद, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा मित्रांनो. तर स्वागत आहे आपल्या Trekking Bhau यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा. आज आम्ही जाणार आहेत राजमाचीला. तर आम्ही सकाळी पाचच्या सुमारास पुण्यावरून निघालो होतो आणि Lonavala चं एक साडेसहापर्यंत पोचलो होतो. Lonavala नंतर आपल्याला मित्रांनो राजमाचीकडे जायचं असेल तर आपल्याला एक राईट टर्न घ्यावा लागतो थोडं Lonavala च्या पुढं आल्यानंतर, आणि एक कुणे नावाचं गाव लागतं सुरुवातीला. त्या कुणे नावाच्या गावापासून समोर जा जो रस्ता आपल्याला आहे तो रस्ता पकडून पुढे यायचे. नंतर खूप पुढे आल्यानंतर एक आपल्याला कातळधारा धबधबा लागतो. त्याच्या शेजारी जे गाव आहे त्याच्या समोर थोडं आल्यानंतर दोन वाटा फुटतात मित्रांनो. तर तुम्ही बघू शकताय एक आपला जो हा रस्ता आहे तो राजमाचीला जात आहे मित्रांनो, आणि हा जो रस्ता आहे तो उदेवाडीला जाते. तर आपल्याला मित्रांनो जाताना लक्ष ठेवायचे, इथून दोन रस्ते फुटतात. एक डांबरी रोड आहे, तो डांबरी रोड उदेवाडीला जातो आणि जो आपला कच्चा रस्ता आहे तो राजमाचीला जातो मित्रांनो.
Rajmachi किल्ला हा आपल्या Lonavala परिसरातील Sahyadri च्या पर्वतरांगेत वसलेला एक जोड किल्ला आहे मित्रांनो. तर हा किल्ला नेमका बांधला कोणी? Rajmachi किल्ल्याचा उल्लेख आपल्याला सातवाहन काळात आढळतो आढळतो मित्रांनो. इसवी सन पूर्व दुसरे ह्या कालखंडात ह्या किल्ल्याची निर्मिती झाली होती मित्रांनो. प्राचीन व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी येथे सुरुवातीची संरचना किंवा निर्मिती झाली असावी असं सांगण्यात येतं मित्रांनो. त्यानंतर बऱ्याच कालखंडात याचा उपयोग करण्यात आला आहे. त्यानंतर वाकाटक, कलचुरी, चालुक्य आणि राष्ट्रकूट आणि यादव, त्यानंतर बहामनी आणि त्यानंतर आपली शिवशाही मित्रांनो ह्या किल्ल्यावरच गेलेली आहे. मित्रांनो ह्या किल्ल्याने बऱ्याच राजवटीच राजवटी अनुभवलेल्या आहेत मित्रांनो. आणि ज्या त्या राजवटीत ज्या त्या वेळेस वेगवेगळ्या टायमिंगला वेगवेगळ्या लोकांनी इथं आपल्या सोयीनुसार ह्या किल्ल्यात बांधणीचे बदल करण्यात आलेले आहेत मित्रांनो. तर हा अतिशय सुंदर किल्ला आहे.
मित्रांनो तुम्ही बघू शकताय, आपण ज्यावेळेस राजमाचीला जातो त्यावेळेस सुरुवातीला आपल्याला एक अशी दगडी तटबंदी किंवा एक बुरुज आहे मित्रांनो. ह्याचा आकार सेम बुरुजासारखा आहे आणि वरी ह्याच्या तुम्ही बघायला गेलं तर हे बघा, हे प्रवेशद्वारासारखंच आहे. म्हणजे इकडून एक बुरुज आहे आणि इकडून एक बुरुज आहे.
हे बघू शकता, तिकडली तटबंदी पडली किंवा तिकडून आता मार्ग आहे, पण किल्ल्याची सुरुवात बहुतेक मित्रांनो इथूनच होत असेल, कारण की तुम्ही बघू शकता इथे एक छोटीशी देवळी दिसते तुम्हाला तर दिसते, आणि एक एक द्वारासारखं, म्हणजे ह्या बाजूला एक बुरुज आहे आणि ह्या बाजूला एक बुरुज आहे. तुम्ही बघू शकता थोडं मध्ये दोन मूर्ती आहेत मित्रांनो, जी की आपल्या बजरंगबलीची मूर्ती आहे. जय बजरंगबली, ओम नमः शिवाय. आणि आपल्या गणेशाची एक मूर्ती आपल्याला इथं बघायला मिळते मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता ज्येष्ठ राजमाचीच्या पायथ्याशी पोहोचलो आहोत मित्रांनो. आता ज्येष्ठ आपण Rajmachi गावामध्ये गेलो होतो, एका ठिकाणी म्हणजे कॉफी पिलो होतो आम्ही, आणि कॉफी पिऊन आता आम्ही मार्गस्थ झालो. तर सध्या आम्ही राजमाचीच्या जो आपला रस्ता आहे त्या रस्त्याच्या बरोबर एक्झॅक्ट जिथून स्टार्ट होतंय तिथं आम्ही थांबलो मित्रांनो. ह्याच ठिकाणाहून आपल्या श्रीवर्धन आणि मनोरंजन ह्या दोन्ही किल्ल्याला जाण्यासाठी हाच रस्ता आहे मित्रांनो. एक पुढे गेल्यानंतर मंदिर लागतं, मंदिरातनं आपल्याला डाव्या हाताला गेल्यानंतर मनोरंजन लागतो आणि उजव्या हाताला गेल्यानंतर श्रीवर्धन लागतो. तर आपण सुरुवातीला श्रीवर्धनला जाणार आहेत मित्रांनो. तर चला <clears throat> बघूया आपण पुढे जाऊन. आणि मित्रांनो, जर नवीन असाल तर आपल्या Trekking Bhau यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
हा रस्ता झाडाझुडपातनं असल्यामुळे मित्रांनो खूपच सुंदर रस्ता होता.
तर मित्रांनो थोडंसं आपण पुढे आलो. गड चढायला सुरुवात केल्यानंतर अवघ्या दोन तीन मिनिटातच आपल्याला एक अशी जागा लागली आहे. चला जाऊया आपण, पाहूया इथे नेमकं काय आपल्याला बघायला मिळतंय, कारण की दोन दोन दरवाजे असल्यासारखे कातळात कोरलेलं आपल्याला काहीतरी पाहायला मिळतंय मित्रांनो. बापरे, तुम्ही बघू शकता मित्रांनो, प्रचंड अशी मोठी ही धान्याच्या कोटरासारखे आहेत, परंतु ही पाण्याची टाकी आहेत, स्वच्छ असं पाण्यानं भरलेली टाकी आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकताय खूप थंड पाणी आहे. इथे एक टाका आहे पाण्याचं,
पायऱ्या पण आहेत त्याला.
इथं पायऱ्या आहेत आणि काचासारखं पाणी आहे स्वच्छ, तुम्ही बघू शकता मित्रांनो. इथे एक झालं, असंच बघायला गेलं ना पुढे मित्रांनो, इथे एक आहे सेम टाका आहे पाण्याचं, बघू शकता ह्यात पण पाणी आहे, तुम्हाला दाखवतो. इथं पण पाणी आहे आणि इथे देखील एक छोटासा दरवाजा आहे, ह्यात देखील पाणी आहे, दोन दोन टाके आहेत, परंतु हे हाताला येत नाही. एका दरवाज्यात दोन टाके आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो एका आपण अशा टप्प्यावर येऊन पोहोचतो थोडं चालत आल्यानंतर सुरुवातीच्या, परत आपल्याला एक पायऱ्याचा मार्ग लागतो, म्हणजे स्टेप आहे थोड्या थोड्या स्टेप, थोडं पुन्हा फ्लॅट असं. तर मित्रांनो सकाळचे साडेआठ नऊच्या दरम्यान आम्ही किल्ला चढायला चालू केला आहे. तर मित्रांनो असलं भारी वातावरण आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चौबाजूनी.
मित्रांनो, आपण जसं पुढे येतो तसं आपल्याला मंदिराच्या परिसरात येऊन पोहोचलो. आपल्याला उजवीकडे आपल्याला श्रीवर्धन पाहायला मिळतो आणि डावीकडे आपल्याला मनोरंजन पाहायला मिळतं मित्रांनो. मंदिराच्या परिसरात आपल्याला भरपूर शिल्पे म्हणजे कातळकोरीव शिल्पे पाहायला मिळतात. आपल्याला सर्वप्रथम अश्वशिल्प पाहायला मिळतं. अश्वशिल्पाच्या बाजूला आपल्याला गजलक्ष्मीचं शिल्प बघायला मिळतं. त्यानंतर मित्रांनो आपल्याला सतीशिळा आणि वीरगळी बऱ्याच प्रमाणात पाहायला मिळतात आणि जुन्या वाड्याचे म्हणजे जुन्या मंदिराचे अवशेष वगैरे देखील इथं पाहायला मिळतात मित्रांनो. मित्रांनो थोडंसं पुढे गेल्यानंतर मंदिराच्या समोर आपल्याला एक तोफ पाहायला मिळते आणि जो दोन्ही बाजूला आपल्याला बसायला बैठक व्यवस्था केलेली आहे मित्रांनो तिथं. नंतर मंदिरामध्ये आल्यानंतर मित्रांनो आपल्याला भैरवनाथाचे मंदिर आणि आई भवानीचे मूर्त्या अशा पाच सहा प्रकारच्या मूर्त्या आपल्याला इथं आल्यानंतर पाहायला मिळतात मित्रांनो. ते की या गावातल्या ग्रामदैवत ग्रामदैवत मानलं जातं मित्रांनो. त्यांची हे पूजनीय ठिकाण आहे.
मंदिराचा परिसर पाहून झाल्यावर मित्रांनो थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारच्या पायऱ्या लागतात जे गडाकडे आपल्याला घेऊन जातात, श्रीवर्धन गडाकडे. तर अशा प्रकारच्या पायऱ्या आहेत मित्रांनो. ह्या स्टेप कुठपर्यंत आहेत बघूया.
बांधीव पायऱ्या संपल्यानंतर मित्रांनो एक खडतर रस्ता लागतो आणि खडतर रस्ता जरी असला तरी सभोवतालचं वातावरण किंवा दिसणारे नजारे मित्रांनो खूपच सुंदर होते ह्या गडावरचे आहेत.
तर मित्रांनो आपण काळ भैरवनाथाच्या भैरवनाथाच्या मंदिरापासून अगदी एक पंधरा ते वीस मिनिटं जर तुम्ही चालत राहिला तर अगदी पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही किल्ल्याच्या मेन प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचता. हे तुम्ही पाहू शकताय की हे किल्ल्याचं मेन प्रवेशद्वार आहे मित्रांनो. एका बाजूने आपल्याला गडाचा कडा दिसतो आणि दुसऱ्या बाजूला बांधकाम केलेला बुरुज पूर्णपणे दिसतो मित्रांनो. कारण की हा बुरुज एका साईडने याला कर्व दगड वगैरे बसवलेत आणि कर्व बसवल्यामुळे आपल्याला पूर्णतः लक्षात येतं की इथं दरवाजा होता परफेक्ट पैकी. आणि इथून थोडं पुढे गेल्यानंतर आतमध्ये म्हणजे इथे एक बुरुज असल्यासारखं आहे आणि बुरुजातून असं आत आल्यानंतर आपल्याला हे बघा, हे आपण जसं गोमुखी द्वार आहे त्याच टाईपमध्ये हे पण दरवाजा आहे मित्रांनो, पण पूर्णपणे गोमुखी नाही, थोडाफार तरी आपल्याला त्याच टाईपचा दिसतो. कारण की येताना ती बाजू आणि नंतर आपण थोडं आत आल्यानंतर सेम आपल्याला इथं पण जांग्या वगैरे पाहायला मिळतात मित्रांनो. शत्रू शत्रू सैन्यावर हल्ला करण्यासाठी तेल वगैरे किंवा भाले बिले फेकून मारण्यासाठी आपल्या इथं ही सोय केली आहे. आणि मित्रांनो इथं आपल्याला पहिल्यांदा म्हणजे दरवाजाचं जे स्ट्रक्चर असतं, इथला दरवाजा वगैरे आता सध्या तर काहीच नाही राहिलेलं मित्रांनो, तुम्ही बघू शकताय पूर्णपणे पडझड झाली आहे. आणि जे स्थापत्य कला आहे मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधण्यासाठी पाच हजार होनाची तरतूद केली होती असं इतिहासात नमूद आहे मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो, ह्या आता आपण पाहायला गेलं तर इथं आपल्याला दरवाजे पाहायला मिळत नाही, परंतु त्याच्या अवशेषावरनं आपल्याला शंभर टक्के सांगता येते की इथं पूर्वीच्या काळी दरवाजा होता. कारण की सेम आपल्याला गोमुखीसारखं दिसतंय, पण गोमुखी नाही द्वार, कारण की दिसायला दिसतंय. हे तुम्ही बघू शकता स्ट्रक्चर.
थोडं पुढं आल्यानंतर मित्रांनो इथं विश्रांतीची रूम दिसते आणि भल्या मोठ्या भिंती, हे कमीत कमी दोन मजली असू शकते. तुम्ही वरच्या भिंतीवरून एक अंदाज येते आपल्याला मित्रांनो. आणि इथं आल्यानंतर जे विसाव्यासाठी खोली वगैरे किंवा जे आपले किल्लेदार वगैरे होते पहिले, त्यांची एक रूम असायची मित्रांनो. तर इथं त्या टाईपमध्ये सैन्याला बसण्यासाठी जागा आहे मित्रांनो. ही दरवाजाच्या शेजारी असते. त्याचं स्ट्रक्चर तुम्ही बघू शकताय. मुख्य दरवाजातनं थोडंसं चालत आलो, एक पाच मिनिटं चाललो की मित्रांनो एक थोड्याशा अंतरावर आपल्याला पाण्याची भली मोठी अशी प्रचंड ही खूप मोठी पा पाण्याची टाकी आहेत मित्रांनो. तर आपल्याला इथं आल्यानंतर दोन अशी पाण्याची टाकी पाहायला मिळतात मित्रांनो. तर मित्रांनो आपण पाण्याची टाकी बघितली. पाण्याची टाकी बघितल्यानंतर आपण सरळ चालत आलो तर आपला जे बालेकिल्ला आहे, बालेकिल्ल्याच्या थोडंसं अलीकडे डोंगराच्या पोटाला कोरलेली आपल्याला तीन धान्याचे कोटर पाहायला मिळतात मित्रांनो. जे दोन्ही साईडचे जे कोटर आहेत ते थोडी थोडी छोटीशी आहेत मित्रांनो, आणि मधल्या साईडचं कोटर आहे ते प्रचंड असं मोठं आहे. कारण की ही धान्य
ही धान्य कोटर जी होती मित्रांनो ती कोरडी फटफटीत आणि एकदम म्हणजे ड्राय होती, एकदम कोरडी अशी होती. त्यामध्ये कसलाही प्रकारचा पाण्याचा गंधही नव्हता. पाण्याचं टाकी पाहिलं आणि पुढं आलो. पुढं आल्यानंतर आम्हाला ठरवायचं होतं की नेमकं चिलखती बुरुजाकडे जायचं की वरी बालेकिल्ल्यावर. तर आम्ही बालेकिल्ल्यावरचा मार्ग ठरवला आणि नंतर आपण चिलखती बुरुजाकडे जाणार आहे.
बाजूला आपल्याला एक पाण्याचं टाक्या देखील बघायला मिळतं मित्रांनो, बघू शकता. या पाण्याच्या टाक्यातलं पाणी एकदम स्वच्छ आहे मित्रांनो. मित्रांनो जसं आपण बालेकिल्ल्यात प्रवेश केलाय तसं सुरुवातीला आपल्याला दगडी बांधकाम केलेलं एक आतमध्ये भग्न अवस्थेत तुम्ही बघू शकताय, एक भग्न अवस्थेत आपल्याला शिवपिंड इथे आल्यानंतर पाहायला मिळते. बऱ्याचदा मित्रांनो बरेच लोक ह्या आपल्या राजमाचीवरती येतात आणि बालेकिल्ल्यावरती जातात मित्रांनो. पण बालेकिल्ल्यावरती जात असताना आपल्याला उजव्या हाताला एका साईडला एक पाण्याचं टाकं मिळतंय असं बाबांनी सांगितलं होतं. खाली जिथं आम्ही थांबलो होतो त्या बाबांनी सांगितलं होतं, जर तुम्हाला वरती ताण लागली तर एका ठिकाणी तुम्हाला पिण्यायोग्य पाणी भेटू शकतंय. तर ते पाणी तुम्ही बालेकिल्ल्याच्या जवळ गेल्यानंतर उजव्या हाताला एक तुम्हाला कातळ कोरीव पायऱ्या लागतील आणि त्या पायऱ्यांना उतरून जर आपण तिथपर्यंत गेलो तर आपल्याला सुंदर असं पाणी प्यायला मिळतं. तिथे एक देवीचं पण मंदिर आहे, तिथं तुम्हाला समजून जाईल की तिथं पाण्याचं टाका आहे आणि तिथं देवीचं मंदिर आहे. अशा ठिकाणी तुम्हाला पाणी पिण्यायोग्य भेटेल, गार असं थंड असं.
कातळ कोरीव पायऱ्या उतरून आल्यानंतर मित्रांनो आपल्याला एकंदरीत तीन टाके पाण्याचे लागले, ते की खूप जुने होते. हे बालेकिल्ल्यावरती आहेत मित्रांनो, खूप उंचीवरती हे पाणी आपल्याला जिवंत पाणी पाहायला.
बालेकिल्ल्यावरतनं जे बाबांनी सांगितलं होतं त्या ठिकाणी आलोत आणि तिथं आपल्याला खरंच पिण्यायोग्य पाणी प्यायला मिळालं मित्रांनो. खूपच सुंदर आणि थंड असं पाणी आहे. तर पाणी पिल्यानंतर मित्रांनो त्या पाण्यात एक मला एक अजबशी गोष्ट दिसली, एक असली भारी अप्रतिम आहे मित्रांनो, बघायला तुम्ही विसरू नका, कारण की तुम्हाला दाखवतो.
आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मित्रांनो तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा. हे ठिकाण इथल्या स्थानिक ग्रामस्थांचं पूजनीय ठिकाण आहे मित्रांनो. त्याच्यामुळं बाबांनी मला सांगितलं होतं सेंदूर वगैरे तिथे लावला आहे आणि सेंदूर लावलेल्या ठिकाणी पिण्यायोग्य पाणी आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. परंतु पाणी तर पिण्यायोग्य मिळालंच आणि पाण्याबरोबर आणखी खूप काही बघायला मिळालं, जी की निसर्गाचा चमत्कार आहे मित्रांनो. निसर्ग सारखा किमया करत असतो आणि Sahyadri देखील आपला त्याला साथ देत असतो मित्रांनो. Sahyadri किमया तुम्हाला बघायला मिळणार नाही. तुम्ही एक वेळेस Sahyadri ला अवश्य भेट द्या आणि भेट देत जावा मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही बघू शकताय
मित्रांनो. अजब अजब अशी आपली Sahyadri आहे मित्रांनो. Sahyadri त एक ना एक प्रयोग अनोखे अनोखे काही ना काही एक चमत्कारिक असल्यासारखं आपल्याला दिसतं मित्रांनो. मीही असंच पाणी प्यायला बसलो होतो. पाणी प्यायला बसल्यानंतर सरळ पाण्यामध्ये नजर गेली तर मित्रांनो पाण्यामध्ये असे असंख्य असे मासे होते आणि ते मासे असे सोनेरी कलरचे होते. बघितल्यानंतर मित्रांनो इतके खूप सुंदर वाटत होतं की Sahyadri हा आपला खरंच एक नंबर आहे मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या गड किल्ल्यावर बरेच काही काही आपल्याला पाहायला मिळतं, त्यातील एक असा एक नमुना मित्रांनो.
मित्रांनो. आपण बाले किल्ल्याच्या एकदम टोकावरती पोहोचतो. म्हणजे बाले किल्ला असा लय विस्तृत नाही, एक छोटासाच आहे. आणि आल्यानंतर आपण खाली बघू शकता की आपलं महादेवाचं मंदिर जे आपण सुरुवातीला पा पाहिले होतं पाहिलं होतं. आणि इथं थोडा अशा जुन्या बांधकाम, जुन्या शैलीचं आपल्याला इथं आल्यानंतर थोडंफार बांधकाम पाहायला मिळतं, जास्त काही नाही मित्रांनो, पण वाड्याचे अवशेष वगैरे जुने इथं आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात. बघा तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकताय, ती थोडे अवशेष आहेत. तर मित्रांनो ह्या किल्ल्याची भव्य दिव्यता खूप आहे आणि ह्याचं जे ठिकाण आहे मित्रांनो ते ठिकाण एकदम बरोबर सेंटरला असल्यासारखं आहे मित्रांनो. इथून उभारल्यानंतर तुम्हाला भरपूर सुंदर सुंदर असे व्ह्यू बघायला मिळतात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय बाले किल्ल्याचा सगळ्यात टॉपचा बुरुज, त्या एकदम वरचा बुरुज आहे, त्या बुरुजावरती मी आहे मित्रांनो. आपला भगवा फडकतोय, आपण बघू शकताय.
श्रीवर्धनच्या लास्टच्या टोकावरून जे आपल्याला मनोरंजनचं दर्शन होतं मित्रांनो, दोन दोन जोड किल्ल्याच्या मेन म्हणजे श्रीवर्धनच्या एका किल्ल्याच्या टोकावरनं दुसऱ्या किल्ल्याचा एक अद्भुत नजारा मित्रांनो वरती आल्यानंतर पाहायला मिळत होता. आणि त्याच बाजूला असणारा एक बुरुज चिलखती टाईपचा तो देखील दिसत होता आणि वरून दिसणारे जो आपण आला होता तो मुख्य दरवाजा आणि श्रीवर्धन काही नजारा औरच होता मित्रांनो. मित्रांनो मित्रांनो ह्या किल्ल्याचं राजकीय महत्त्व प्रत्येक कालखंडात खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे मित्रांनो. बोरघाट हा घाटमाथ्यावरचा मुख्य भाग किंवा मुख्य मार्ग, यावर पूर्ण नियंत्रण किंवा पुणे आणि कोकण यांना जोडणाऱ्या मार्गावरती नजर ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याचा प्रामुख्याने उपयोग होत होता मित्रांनो. आणि ह्या किल्ल्यावरनं आपल्याला सिंहगड, विसापूर, लोखंडपुरे, तुंग यांच्याशी सिग्नलद्वारे संपर्क या काळात ह्या किल्ल्यावरून केला जायचा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण जसं बालेकिल्ल्याकडे गेलो होतो, बालेकिल्ल्याकडनं आपण आता बुरुजाकडे चाललो खालच्या, जे की आपण आलो होतो रस्त्याने पहिल्या पहिल्या, तर ते तो जो प्रचंड असा आपल्याला महाकाय बुरुज दिसत होता किंवा जो आपला बुरुज आहे तो बुरुज आपल्याला पाहायला जायचा. तर जाताना मित्रांनो एक बांधीव टाकं, एक बांधीव पाण्याचं टाकं मला इथं पाहायला मिळालं आहे, तुम्ही बघू शकताय. जो रस्ता आहे किंवा Rajmachi गावात ज्या मार्गाने येतो त्या मार्गावरती सगळ्यात अगोदर दिसणारा हा बुरुज आहे मित्रांनो. तर ह्या बुरुजावरती मी आता उभा आहे, तुम्ही बघू शकताय. हा असा चिलकती पद्धतीचा बुरुज आहे मित्रांनो, बघू शकताय, खूपच सुंदर दिसतंय इथनं. खाली पण बघू शकताय. तर मित्रांनो इथं ह्या बुरुजावर बसून आपल्याला कातळधारा कातळधारा धबधबा, जर तुम्ही पावसात पावसाळ्यात आले असते मित्रांनो तर कातळधारा धबधबा आपल्याला स्पष्टपणे इथून दिसला असता. एकदम स्वच्छ आणि सुंदर दिसतोय मित्रांनो. आणि हा बुरुज खालून बघितल्यानंतर इतका सुंदर दिसतोय की ह्या बुरुजावरचा वरचा भाग तर मित्रांनो आपण पाहिला. ह्या बुर बुरुजाला एक कवर असतंय, म्हणजे चिलकती बुरुज म्हणजे काय तर एका बुरुजापुढे दुसरा बुरुज. आपण जसा आता वरून बघितला की आपल्याला खाली एक बुरुज दिसलाय, परंतु मित्रांनो त्या बुरुजाकडे जाण्यासाठी आपल्याला हा असा एक दरवाजा लागतो मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. हा मी तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. हे आपला चिलकती बुरुज जातो, कमी जाऊ, चला तर जाऊन पाहूया मित्रांनो. दरवाजा दिसतोय. ह्याच्या आधी आपण एकदा चिलकती दरवाजा पाहिला मित्रांनो, पण तो चिलकती दरवाजा होता तो थोडा छोटा होता, आपण बघितला होता त्यावेळेस, जो की आपण तोरणा किल्ल्यावरती बघितलाय. सेम त्याच्यासारखाच आहे मित्रांनो हा पण, पण हा थोडा मोठा आहे.
आहा, मस्त, खूप थंड, तुम्ही बघू शकताय. आणि हे आपला वरचा बुरुज जिथं मगाशी आपण होतो आणि हा त्याचा छोटासा दरवाजा.
चिलखती बुरुज पाहिला आणि मित्रांनो आपण तटबंदीवरती पुढं चालत गेलो आणि पुढं चालत गेल्यानंतर आपल्याला मित्रांनो एक अद्भुत अशी गोष्ट बघायला मिळाली. आणखी एक दरवाजा होता पुढं, तो दरवाजा आपल्याला पाहायला मिळाला.
तर मित्रांनो, जे आपण बघितलं होतं तिथं जायला रस्ता आम्हाला दिसतोय, म्हणजे त्या बाजूला जायला रस्ता नाही, कदाचित तो रस्ता पॅक दिसतोय. पण आणखी एक इथे एक चोर दरवाजा दिसलाय मित्रांनो. थांबा, तुम्हाला दाखवतो. बघूया तर माझ्या पाठीमागं बघू शकताय, माझा मित्र चाललाय आता, हात कर रे, बघू शकताय. आणि ह्याच खचाटीत आणखी दोन दरवाजे आहेत, जे की मग तुम्हाला तटबंदी दाखवली ती. आणि तुम्ही बघू शकताय इथं पण पूर्णपणे असा दरवाजाच आहे आणि इथं खूप असा गाळ येऊन साचलाय मित्रांनो. वाटा जरा निसरडे आहेत. हा प्रॉपर दरवाजा आहे मित्रांनो इथं आणि हा चोर दरवाजाच असू शकतो, एवढा छोटासा. बघू शकताय तुम्ही, पूर्णपणे तटबंदी आहे आणि इथे एक छोटा दरवाजा आहे आणि खाली फक्त दरी आहे.
एक समोर उमराचं झाड होतं आणि तिथे एक पाण्याचं टाक्या देखील होतं मित्रांनो, खूप सुंदर असं.
बघितलं, चोर दरवाजा बघितला आणि तटबंदीवरनं परत पुढे चालत येताना आपल्याला आणखी एक तलाव सा-, दिसला मित्रांनो. म्हणजे तलावा टाईपच आहे, छोटं टाकं वगैरे काय नाही मित्रांनो, खूप मोठा असं तलावासारखं तुम्ही बघू शकताय.
इसवी सन सोळाशे सत्तावन्न साली छत्रपती शिवाजी महाराज यांनी कोक कोकणाच्या मोहिमेवेळेस हा किल्ला मित्रांनो जिंकून घेतला आणि हा किल्ला जिंकल्यानंतर मित्रांनो हा किल्ला शेवटपर्यंत स्वराज्यात राहिला आणि अठराशे अठरामध्ये आपल्या पेशव्यांकडून हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. मित्रांनो, हा स्वराज्यातला शेवटपर्यंत राहणारा किल्ला.
नमस्कार मित्रांनो, आपण पूर्णपणे किल्ला पाहून शेवटी आपल्या मुख्य प्रवेशद्वारापाशी आलो आहोत. आपल्याला आज दिवसात दोन किल्ले करायचे होते मित्रांनो, परंतु आपण सविस्तर किल्ला पाहण्याची आपल्याला सवय आहे. प्रत्येक गोष्ट व्यवस्थित निहाळून पाहायची पण आपल्याला व्यवस्थित बघायची आणि काय आहे काय नाही ते पण चापचायची थोडी सवय आहे. त्यामुळे किल्ला पाहायला आपल्याला इथंच खूप उशीर झाला आहे मित्रांनो. आणि ह्या दोन जोड किल्ल्यापैकी एक आपला मनोरंजन आणि एक दुसरा आपला श्रीवर्धन, त्यामधला आपण फक्त मित्रांनो श्रीवर्धन बघितला आहे, मनोरंजन आपला बाकी आहे आणि जे आपल्या लेण्या वगैरे आहेत ते पण आपल्या बाकी आहेत. तर मित्रांनो आपण त्या पावसाळ्याच्या दिवसात किंवा उन्हाळ्या पावसाळ्याच्या आधी थोडंफार आपण येऊन आपल्या त्या किल्ल्याला भेट देणार आहेत मित्रांनो, जो की ह्याच्या समोरच आहे. पण आता वेळ अपुरा असल्यामुळे आपल्याला जायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो जर बोलता बोलता एखादी चूक झाली किंवा, अं, चुकीचं बोललो असेल तर ती तिथंच छोटा भाऊ म्हणून सोडून द्या मित्रांनो. आणि जर आपल्या चॅनलला म्हणजे आपल्या ट्रेकिंग भाऊ चॅनलला जर नवीन असाल मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो आपल्या भावासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.